शिरोडा वेळागर समुद्रकिनारी फिरण्यासाठी आलेल्या बेळगाव व कुडाळ येथील दोन कुटुंबातील नऊ जण समुद्रात बुडाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. स्थानिकांच्या मदतीने पाच जणांना बाहेर काढण्यात यश आलं, मात्र या पाच पैकी तीन जणांचा मृत्यू झालाय, तर एक महिला गंभीर जखमी असून तिच्यावर शिरोडा उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर उर्वरित चार पर्यटक समुद्राच्या पाण्यात वाहून गेले आहेत.
त्यांचा सायंकाळी उशिरापर्यंत शोध घेण्यात आला, मात्र ते सापडू शकले नाहीत. रात्र झाल्याने आणि समुद्र खवळलेला असल्याने पोलिसांनी बचावकार्य थांबवले आहे. उद्या सकाळी पुन्हा बचावकार्य सुरू करून त्या चौघांचा शोध घेतला जाणार आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी यांनी दिली. बेळगाव येथील कित्तूर कुटुंब काल बेळगाव येथून कुडाळ गुडीपूर येथील आपले नातेवाईक मणियार कुटुंबियांकडे आले होते. आज त्यांनी फिरत फिरत शिरोडा समुद्रकिनारी दुपारी भेट दिली. मौजमजा करण्यासाठी समुद्राच्या पाण्यात उतरलेल्या या दोन्ही कुटुंबावर काळाने घाला घातला. बघता बघता होत्याचे नव्हते झाले आणि पाण्यात उतरलेले नऊ जण समुद्राच्या पाण्यात बुडाले. किनाऱ्यावर असलेल्या स्थानिकांनी त्यांना वाचवण्याचे शर्तीचे प्रयत्न केले. आजू अमरे, सूरज अमरे, समीर भगत तसेच राज स्पोर्ट्सचे राजेश नाईक आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी बुडत असलेल्या या पर्यटकांना पाण्याबाहेर काढण्यासाठी खूप प्रयत्न करून नऊ जणांपैकी पाच जणांना बाहेर काढण्यात त्यांना यश आले. उर्वरित चार जणांना पाण्यात शोधण्यासाठी बोटीद्वारे रात्रीपर्यंत प्रयत्न सुरू होते, मात्र ते चारही जण सापडू शकले नाही. समुद्रातून बाहेर काढलेल्या पाच पर्यटकांमध्ये दोघे बचावले आहेत. यामध्ये इसरा इम्रान कित्तूर वय वर्ष सतरा राहणार लोंढा बेळगाव आणि इम्रान अहमद मोहम्मद इसाक कित्तूर राहणार लोंढा बेळगाव अशी त्यांची नावे आहेत. मात्र तिघांचा मृत्यू झाला आहे. यामध्ये श्रीमती फरहान इरफान कित्तूर वय चौतीस राहणार लोंढा बेळगाव, इबाद इरफान कित्तूर वय तेरा राहणार लोंढा बेळगाव आणि नमीरा आफताब रक्तर वय सोळा राहणार अल्लावर बेळगाव यांचा समावेश आहे. मात्र समुद्रात बुडालेल्या इरफान मोहम्मद इसाक कित्तूर वय छत्तीस राहणार लोंढा बेळगाव, इकवान इम्रान कित्तूर वय पंधरा राहणार लोंढा बेळगाव, फरहान मोहम्मद मणियार वय वीस राहणार कुडाळ गुडीपूर जिल्हा सिंधुदुर्ग, जाकीर निसार मणियार वय तेरा राहणार कुडाळ गुडीपूर जिल्हा सिंधुदुर्ग हे चौघे बुडाले असून त्यांचा शोध सुरू आहे.
म्हणजे त्याला बघायला कोणी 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 गेलं नाही माझा. माझी भावच होती, तिला वाचू शकलो नाही मी, काढून आणलो तरी. आणि माझ्या भाया भावाचा मुलगा, त्याला बी काढून आणलो, त्याला बी वाचू शकलो नाही.
भावाची बायको.
माहीत नाही, ट्रीटमेंट चालू आहे.
हं.
हां हां
एकूण एकूण जेंट्स किती होते आणि लेडीज किती होते?
तर मी तुम्हाला कॅल्क्युलेशन कसं सांगू साहेब?
आता पाण्यामध्ये आहेत ते सगळे बेळगावचे लोक आहेत.
खूप लोक, दहा लोक होते. हां,
आता पाण्यामध्ये आहेत ते सगळे बेळगावचे आहेत.
नाही, ते कुडालचं आहे.
कुडाळचे पण आहेत.
कुडालचे कुडालचे दोन आहेत, बेळगावचे दोन आहेत.
कुडाळचे कुडाळचे कोण मनियार म्हणून आहे.
माझा मुलगा, माझा भाऊ बेळगावचे.
हं.
कुडालचा आमचा अजून तरुण, त्याचं लगीन होता पुढच्या महिन्याला, पंचवीस वर्षाचा त्याचं लगीन होता, तो गेला.
हं.
एक्सपर्ट माणूस आमचा तो, तो गेला. आणि माझे आणि कुडालची बहीण आहे, त्याचा मुलगा तेरा वर्षाचा आहे, तो बी गेला.
ते चार जण आता जे पाण्यामध्ये आहेत ते कोणाकोणा नावं काय माहिती आहेत का?
इरफान आहे, फरहान आहे, इबा इकवान आहे, जाकीर आहे.
यांचा शोध चालू आहे.
त्यांचा शोध चालू आहे, कोणी काय करत नाही झालं ते काय करू शकते.
आणि यामध्ये किती जण वाचलेत आणि किती जणांचे मृतदेह ताब्यात आहेत आणि किती बेपत्ता आहेत?
अं, दोन कुटुंब आहेत. दोन कुटुंबामधील कुटुंब अं, पर्यटनासाठी ते दोन कुटुंब आलेले होते. एक मनियार कुटुंब आणि एक कित्तूर कुटुंब. आणि सदर कुटुंबातील नऊ इसम साधारणतः पावणे पाचच्या दरम्यान समुद्रामध्ये लाटामध्ये खेळत असताना अचानक एक मोठी लाट आली आणि त्या लाटेमध्ये सात इसम म्हणजे टोटल सात व्यक्ती या पाण्यामध्ये वाहून गेल्या होत्या. त्यामधील दोन जे आहेत ते नऊ पैकी दोन जण हे वाचलेले आहेत. एक मुलगी आहे सोळा वर्षाची आणि एक इसम आहेत, ते वाचलेले आहेत. आणखी अं, तिघांचे मृत शरीर मिळालेले आहेत. अं, एक महिला आहे चौतीस वर्षाची, त्याच्यामध्ये एक तेरा वर्षाचा मुलगा आहे आणि एक सोळा वर्षाची मुलगी आहे. असे तिघांचे शरीर मिळालेले आहेत मृत शरीर. चार अं, इसम बेपत्ता आहेत. ते बेपत्ता आहेत त्यांच्यामध्ये दोन पुरुष आहेत आणि एक पंधरा वर्षाचा मुलगा आणि एक तेरा वर्षाचा मुलगा, अशा पद्धतीने चार जण बेपत्ता आहेत. आम्ही आतापर्यंत शोध मोहीम चालू होती, परंतु समुद्र खवळलेला आहे आणि अंधार पडल्यानंतर आम्ही शोध मोहीम बंद केली आहे आणि या संदर्भात उद्या पुन्हा आम्ही शोध मोहीम घेत आहोत.
साधारण कुठची ही कुटुंब होती, कुठच्या ठिकाणी?
हे मनियार कुटुंब जे आहे ते गाडीपूर कुडाळ या ठिकाणचं आहे आणि हे जे कित्तूर कुटुंब आहे ते लोढा बेळगाव या ठिकाणी आहे.
उद्या सकाळी किती वाजता शोध मोहीम सुरू होईल?
सकाळी लवकर चालू करणार.
साधारण एकूण किती जण पर्यटनासाठी आलेले होते याचा काय आकडा हाती आला आहे?
टेंटेटिव्ह फिगर आहे अं, दहा दहा बारा जण काहीतरी होते असं माहिती मिळते. दोन कुटुंब एकत्रच आलेले होते, एकत्रच ते साखळी करून खेळत होते पाण्यामध्ये. त्यावेळेला अचानक लाट येऊन पायाखालचे वाळू वगैरे सरकले असे ते सांगतात.
नावं समजू शकतील का?
नावं जे शरीर सापडलेले आहेत त्यामध्ये करीम इरफान कित्तूर महिला वय चौतीस वर्ष, इबाद इरफान कित्तूर वय तेरा वर्ष, नमीरा आफताब अख्तार वय सोळा वर्ष, सर्व राहणार लोंढा जिल्हा बेळगाव.
आणि
तिघांचे मृतदेह म्हणजे वाचलेले
ही अं, वाचलेली जे आहे तिचं नाव आहे, एक सतरा वर्षाची मुलगी आहे इसरा इम्रान कित्तूर नावाची. आणखी आणखी एक आहेत इम्रान अहमद मोहम्मद इसाक कित्तूर वय बेचाळीस, ते वाचलेले आहेत. मुलगी जी आहे तिच्यावर उपचार सुरू आहे.
आणि
शिरोडा
बेपत्ता चार बेपत्ता कोण आहेत त्यांची नावं?
चार जे बेपत्ता आहेत त्यांची नावे इरफान मोहम्मद इसाक कित्तूर वय छत्तीस वर्ष, रितवान इम्रान कित्तूर वय पंधरा वर्ष, दोन्ही राहणार लोंढा बेळगाव. नंबर तीन फरहान मोहम्मद मनियार वय पंचवीस वर्ष, गुडीपूर कुडाळ आणि जाकीर निसार मनियार वय तेरा वर्ष, राहणार गुडीपूर कुडाळ असे चार जण भेट.
तुमचं नाव आणि पद?
माझं नाव निसर्ग उतारी, पोलीस निरीक्षक, वेंगुर्ला पोलीस ठाणे.